आहो, बोर होत आहे मला.
बोर कशानं होत आहे? काय झालं?
काय माहिती, झोपाय नाही वाटत, बसाय नाही वाटत, काहीतरी खा वाटते.
<laughs> असं काय खायचं आहे सांग.
काहीतरी खायचं आहे असं छान मस्त असं वाटते, झोपून राहा किंवा मग कुठेतरी फिरायला जा. घरी नाही, घरी बोर होऊन राहिलं, काहीतरी वेगळं करा वाटून राहिलं. काय करू मी?
चल ना मग बाहेर चलतं का? चल ना बाहेर.
नाही, राहू दे बापा, अजून बाहेर गेलं की आईचं चालते, कुठं गेले आणि कायला गेले आणि कशाला गेले आणि. जाऊ दे, नाही घरीच काय करू, घरी बोर होते. तुम्ही जाऊ नका ना आता, थांबा.
अरे मला त्याचा फोन आला. हा, तरी त्याच्यासोबत जायचं आहे ना.
नाही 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 म्हणून सांगून द्या मला, मला काम आहे इकडे. तुम्ही गेले की मला आणखी बोर होईल, मी काय करणार आहे?
ओ रे बापा रे, लाडकी बायको. अरे आता मी त्याला हो म्हटलं ना, आता नाही कसं म्हणू?
काही कारण सांगा, सांगा त्याला म्हणा माझ्या बायकोला बोर होऊन राहिलं, मी काही येत नाही म्हणा.
<laughs> जन्मभर सांगते तो मला, मग ते तेच तेच सगळ्यात म्हणते म्हणतो.
म्हणे ना मग काय होते? मग एवढंही नाही होत का? सांगा त्याला मला काम आहे म्हणून सांगा, नाही सांगता येत.
अरे पण तुला बाहेर जायचं आहे का? तुला तर म्हणून चल बाहेर, तर बाहेर नाही म्हणतो. मग घरी आता टीव्ही पाय ना, झालं टीव्ही पाय, मोबाईल पाय.
हां हां, बोर झालं मला ते TV mobile तेच ते. तुम्ही जायचं नाही कुठं, तुम्ही घरीच थांबा.
बरं ठीक आहे, मी त्याला सांगून देतो की बा माझ्या लाडक्या बायकोला बोर होऊन राहिलं, मी आता टाइमपास करायला थांबतो घरी. हा <laughs> चल आपण बाहेर जाऊ, चल एखाद्या मंदिरात जाऊन येऊ, मस्त फ्रेश वाटते. मग खायचं आहे ना काही? काय खायचं आहे? थंड प्यायचं काही?
चालते.
बरं ठीक आहे, मी फोन लावतो त्याला. हॅलो, अरे रितेश, अरे एक काम आलं गड्या मला, उद्या गेलो चालते का आपण? चालते. कमी तू आता आता फोन केला हो म्हणस. अरे पाहुणे येऊन राहिले घरी म्हणून उद्या जाऊ ना, उद्या नक्की.
कोण येऊन राहिलं रे? बाय बाय सांगते ना दर्शक मीरा, कोण येऊन राहिलं राजू? बाई हिचे आई बाबा येऊन राहिले वाटते. बाई उलशिक सांगते नाही ना, सांग का वा तुझे आई बाबा येऊन राहिले का? नाही. मग कोण येऊन राहिलं बाय? राजू म्हणते फोनवर कोणाला पाहून येऊन राहिलं घरी. बाय बाय सांगत जात जा माय उलसंग आम्हाला कोण येऊन राहिलं काय नाही. मी साजरे झोपेला होता त्या हॉलमध्ये. हा कोणी आलं भस्कन तर साजरं लागते काय? हा बाय असं आवाज द्यायला की आई आपल्या घरी कोणी येऊन राहिलं, मी अंदर जाऊन अंग टाकतो माय. मी तर ते हॉलात सफ्यावर झोपेला. बरं झालं त्याचा फोन ऐकला, म्हणे कोणी येऊन राहिलं घरी, कोणाला सांगून राहिला.
अरे आई, कोण नाही येऊन राहिलं, आम्ही चाललो बाहेर.
आता माय बाई, आता तर कोणाला फोनवर म्हणत ना घरी पाहुणे येऊन राहिले, आता म्हणता आम्ही चाललो बाहेर.
हेट बाई, मला ना जास्त नाही वाटत कुठं. जाऊ दे आता, आई बोलतात वाटते. नाही, कुठं नाही. आपण कुठं चाललो? कुठं? म्हणजे तुम्ही चालले का कुठं?
आम्ही चाललो आई, बाहेर मंदिरात चाललो.
असं? हा, मग जा ना माय, जा ना, मला काय नाही. इले का माहिती नाही का कुठं चालले तुम्ही तर? हो, म्हणजे नाही, जसं ठरलेलं नव्हतं की असं असं होतं की जाऊ बा आज. चाललो का मग आपण आता?
आई, तिला थोडं बाहेर जा वाटू राहिलं म्हणून मग नेतो मंदिरात, नेतो, येतो थोडं फिरून.
मग जा ना बापा, मी का नाही म्हणून राहिली? येता येता काय भाजीले थैली नेव. योगिता, थैला घेऊन जाय आणि भाज्या गिज्या घेऊन ये बरं. घरी काही भाज्या नाहीत ना, नाहीतरी चाललेस तर घेऊन या भाज्या. नाही बाय, किराण्यातला साबुदाणा सरेला आहे, साबुदाणा आणजो आणि रवा आणजो. रवा तर माय उलसा का हो? पोहे इथं नाहीत वाटते आहे ना, मग घेऊन ये. जे जे घरी किराण्यात नाही ते किराणा घेऊन ये. आणि ते भाज्याचं तर सगळंच आणजो बाय, भाजीपाला तर उलसाक नाही घरी, टमाटर नाही ना मिरची नाही. जा मग, चाललेस तर फार चांगलं. जा आणि घेऊन या सामान बी. आता भाजीपाला आणा लागते.
बरं आहे ना मग. <laughs> चल मग घे, थैला घे, काही किराणा आणता येते, काय आणायचं ते पा तुझं घरी काय आहे, काय नाही ते, आणि भाजीपाला आणू. पहिले मंदिरात जाऊ, मस्त काही खाऊ. हा, येता येता भाजीपाला किराणा घेतला की घरी. हा, चल मग, चल मग आता लवकर टाइमपास नको करू, मस्त फ्रेश वाटते मग बाहेर गेलं की.
हो. आज तो घरी नाही का वा? अमाय बाई, आले नाही तर अजून टिरीप घेऊन जायलात ना. कुठे वा टिरीप घेऊन कुठे गेला माय बाई? अमाय, ते लय दूर जायला तिकडे, शिर्डीला गेले ना. माय बाई, ऑटो घेऊन कोण गेलं माय शिर्डीले? आ ते जनार्दन भवन लागे ते बाई गेले ना ऑटो घेऊन. माय बाय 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 बाय, इतक्या दूर? हा, ते त्या बाई म्हणत की आपल्या गावातलाच ऑटो आणि याच्यात सांग मग ते ऑटो आणि जाऊ, अतूनच बसले ना तुला ये ना. लय जायला आता ते उशीर आता ऑटोनं जायला बाई बी लागते ना, तर गाडी गिडी नाही चांगली बाई. त्याच्या पोरानं त्याचं म्हणणं झालं असं ओळखीचं आहे तर मग घेऊन जा आई बाबाले आणि दर्शन करा करा आणि घेऊन या. आता गेले ना परा दिवशी जायलात ना. हो ना, मला हे नाही माहित ना शिर्डीला गेला म्हणून. असं काय बाई, ऑटो घेऊन गेले बाई, सांग बाई हो. मग गाडी सांगा लागत होती काही रेल्वे गेले आणि जा लागत होतं, एसटी जात असेल ना. हो ना, पण त्याला सोबती पाहिजे होतं ना, असं आहे ते. <laughs> सोबती पाहिजे होतं गावातलं जसं ओळखीचं अन जायची सोय. मग ते त्या पोरानं यायच्या संग बोलले, मग मी तुम्हाला भाडं देऊन देतो मग बराबर, मग बस बाबाले नाईले न्या आणि दर्शन करा अन घेऊन या पद्धतशीर म्हणून गेले. 7,000 रुपये भाडं दिलं ना पोरानं. Bye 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 bye, हो का हो? माय माय, पुरलं ना मग, राजूलाही पुरलं, बरं झालं मग. राजेश तर खुशच झाला असेल माय. <laughs> हो, आता भाडं भेटलं एवढं मोठं तर खुश नाही तर काय तर. <laughs> गेले ना माय मग. हो. मला म्हणत चाल म्हणत नाही तरी एटो रिकामच आहेत, दोघंच आहेत म्हणत बुडा बुडी, तू चाल. मी म्हणलं नाही, माया पोराची शाळा उघडली ना ते पै आता होते का आपलं जाणं.
सांग ब मग जा लागत होतं. रामाले माझं ठेवलं असतं, काही नाही ना होतो बरोबर होतो हो त्याचं. नाहीतर गेले घरून येतो दोघंच तर आहेत मग त्यात, मग तू काय सपादली नसती, पुरलं असतं. तशी का तुला जायला भेटते आणि तोच का नेती इतके दूर. पाय व माय, मग जा लागत होतं वा. पोराची काय व, पोराला मी वागवलं असतं. तुला पोराला वागवणं काही बिकट नाही व बाई, लय गरीब पोरग आहे तुला. <laughs> हो मारा माझा काही त्रास नाही. हो कोणाच्या घरी तर असा उलसाक त्रास नाही देत, पण ते मलाच काही मन नाही मानलं. आता बाई खरं सांगू, माझ्या ध्यानात नाही आलं हो तुमच्याजवळ ठेवा म्हणून रामाले. पण ते म्या नाहीच म्हटलं त्याला, म्हटलं नाही मा कुठे जमते हो म्हटलं. आता पेरण्या पारण्याचे दिवस, मजुऱ्या भेटतात आता बाई. इकडे मग मजुरी पडते, पोराची शाळा, काही केलं नाही मी. पेरायला आज गेली नाहीस का मग? आज नाही गेली. राती मग अंग झराडून आलं बिचारा. काल ओली झाली त्या याच्या वावरात होतं ना माय काल, त्या सुखदेव भाऊच्या तिकडे होतं ना, तर ती बाई ओलं झालं अन वल्यानं काय होते म्हणा आपल्याला, पण काय माहित बाई राती ना असं अंग हराडून येत जाईन ना झाडणीचे बाई अंगाले. मी म्हणून माय बिमारच पडतो काय, म्हणून मग आज गेली नाही.
आजी वा.
हा आला वाटते बाई दिनू.
हे घे. अरे काकू आहे का?
<laughs> ये बस, पाणी आणतो मी तुले.
नाही, हे घेतोय थैली, माई थैली रिकामी करून दे. चल मग मी चाललो.
आता दिन मग घंटाक भरून आणि थैली मी आणून देईन एका परी तुझ्या घरी, आताच नाही करत रिकामी. तुला न्यायची आहे का आता?
नाही, राहू दे मग, आईजवळ देऊन देतो. काय काकू, काका तर बापा शिर्डीला गेले, मी आता म्हणलं तूही गेली का?
नाही बापा, मी नाही गेली, आपला देव घरीच आहे. <laughs> किराणा आणला वाटते आत्याबाईचा.
हो तिचा किराणा घे हो आजी, काय नाही यातलं सांगतो मग. हा मग आणीन डबल. ते हे नाही भेटली होतो इथे, नरम सुपारी नाही भेटली या बारीनं.
काय रे बापा, नाही भेटले का ते? बरं मग दुसरी कडक नाही आणली ना?
नाही मग तू कडक नाही म्हणस ना, मग आणली नाही म्या.
बरं केलं नाही तर मग ते फालतू पडले राहते. बरं जाऊ दे, नाही भेटले एवढं काय अर्जंटचं आहे, जाऊ दे. बस ना, मी पाणी गिनी आणतो ना बापू तुले.
नाही काही नाही पाहिजे, हे घेतो किराणा, चल मी चाललो. आजी त्याच्यात बिस्किटचा पुडा आहे व आणि एक बिरेटचा पुडा आहे, तो काढजो खाजो. बिरेटचा पुडा पहिले खाजो, बिस्किट राहू दे मांग, बिरेट पहिले खाजो.
अरे दे ना मग बिस्किटचा पुडा घेऊन जा ना, नेतो पोराले.
नाही काही काम नाही हाय त्याले, तू खाय.
<laughs> सांग आता, दर दर किराण्याला बाय बिस्किट आणीन, न्यारे न्यारे आणते बाई, दर महिन्याला न्यारा न्यारा बिस्किटचा पुडा आणते बाई. हो हो. <laughs> कोई माय नरमवाली ते डबरोटी आणते, बिरेड कोई कडक आणते, काही काम नाही तरी पोरगा आणते. म्हणजे मले म्हणते चहा संग खा म्हणते. माय हा सौदा आणून देते, हेच तर लय आता काही काम आहे का? बिस्किट आणि बिरेड फालतू बिल वाढवते हे पोरग, आपल्याला कान कोंड वाटते माय. नाही वाटते बाई, त्यात कायचं बिल, त्याले काय कमावते तो म्हणून आणते. हा?
<laughs> खात जा, आणते एवढा नातू तर. हो माय, आणते दर महिन्याला. मागच्या महिन्याला तर बाई ते ते कोणतं बाई ते गोयाचं पाकिटच आणलं होतं. म्हणलो काय रे हे का होय रे, म्हणे गोयाचं पाकिट आहे म्हणे, खात जा ना म्हणे, दुपारी म्हणे एखादी गोळी तोंडात टाकून द्यावा म्हणे. म्हणलं लहान झाली आता, लहानपणी नाही भेटली म्हटलं गोळी, आता तू म्हातारपणात गोया खाऊ घालतो का म्हटलं मला चॉकलेट. <laughs> हाशी म्हणे लहानपणी नाही भेटली म्हणून आता आणतो म्हणे आजी, खाय म्हणे. <laughs> त्याच्या पोरालाच दिल्या म्या, दोन तीन दिल्या त्यातल्या. तर शांती म्हणे माय गिळीन माय तो. म्हणलं हो माय, ते कडक आणली होती बाई त्यांना गोळी, मग तिनं वापस देऊन दिल्या म्हणे. कधी म्हणे श्यामाले काय चावते म्हणे, गिळीन गिळीन आण करीन म्हणे घोर. म्हणलं हो माय बाई. मग मंगेची पोरगी आली तर तिले दिले काही. त्या पोराले म्हणलं वा तून गेलता तर म्हणलं ये रे इकडे माझं गोई आहे, त्याला मजाक वाटे म्हणे आजी तो आज कुठचं चॉकलेट म्हणे. म्हणलं रे माझं आहे ना चॉकलेट. <laughs> आलो नाही. किती वाखोड निसतावा कुठे ना आज काय का का झोपाच लागते का निरा? राती का जागरण केलं का, कुठे गेलते?
झोपू देवा, बडबड नको करू. अंगावर चादर कोण काढलं होतं बे? 2 मिनिटं झोपलं शिल्लक तर तिले जसं जैताळा येते. आणि काय करते काय सांगा, सकाळून उठून 5 वाजतापासून उठते, खळखळ धडधड निरा, माणसाची झोपही होऊ देत नाही.
आव माय बाई, काय करतो धंदा, काय करतो, काय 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 बसतो का गला रात देऊन तुमच्या वाणी? उठा, डबल चहाचा वखत झाला मला, चहा करतो मग आता, धुवा तोंड.
हे नाही पेतो तो च्या, बडबड नको करू मोकळ्या, मला झोपू दे बरा.
आजी झोपा आहे माय, झोपा. काय काय राती का कुठे कुंदा खांद्याला गेलते का काय सांगा, रातभरी झोपतात बाई, दिवस निघते तरी चव येत नाही आपल्या रे तर बाई, रातीही झोप लागत नाही, दिवसात बाई मा डोळ्याला डोळ्या लागत नाही, कुठून झोप आहे काय सांगा बाई या माणसाले, डोळे लागले की झोप लागते. मी करतो मग माझ्या, आता उठले की डायरेक्ट जेवणच करा तुम्ही, स्वयंपाक होत आला मला, आता येत नाही मी उठेले, झोपा आता साजरे.
हा जाय, बडबड नको करू, झोप लागू दे मला. रातभर झोप नाही लागली इकडे, आता कसं तरी डोळ्या भारी पडते. ये बाई अडला होती.
जागीच होते, ढाराढूर घोरतात माय, एवढे घोरतात तर आपल्याला झोप नाही लागत, आणि मला म्हणते जागी जावं म्हणते रातभराची. काय
अरे बापू, बाई व.
ये रे रमेश.
अरे बापू झोपेलच आहेत का? काहून, तब्येत नाही का बरोबर? हाय रे बापा, तब्येत चांगलीच आहे. जरासा झोपलो होतो. ये, पण तू न तुझी बहीण काही झोपू देत नाही मले. ये बस. <laughs> मला वाटलं बिमार सांगा बा, वाटलं ताप गिपच आला का इतका उशिरा. का हो? 10 वाजत आले ना बापू, लय झोप लागली. काची झोप रे बा, हे तुझी बहीण झोपू देते का?
नाही, जागीच असतात बाबू रमेश, हे जागीच असतात. तिकडे ते वॉचमॅनची ड्युटी घेतली त्यानं, राती ना जागरण करायला, राती झोपतात दिवसाही झोपतात. आणि मला म्हणतात तुझी बहीण का झोपू देते का? पाय ना,
<laughs>
बस चहा ठेवतो मी आता, नाहीतरी मा एकलीचाच ठेवून राहील ती मी. हा माणूस काही उठायला तयार नाही, मला पाहिजे डबलचा चहा. मी आता चहाच ठेवून राहील ती. बस आता मग चहा ठेवतो आपला. धुता का हो तुम्ही तोंड का झोपता अजूनही?
अरे बाई चहा नको ठेवू मला, मी याच्यासाठी आलतो बापू. ते मले आता अर्जंट मातीवर जावं लागते, तर म्हटलं आज तुम्ही जा मळ्यात. हा तो याला सांगितलं ना, त्या काट्याले काट्या उपटायला त्याले ते अळान गिळान बरोबर साफ करून घ्या. हा आणि ते आपल्या संत्राले आये करायचे आहेत ते बरोबर आये करून घ्या. आता कसं आये आये असले की मग पावसाळ्याचं पाणी गिनी मुरते साजरं. हा झाडाभोवती आता पहा जसं जसं काय होते काय नाही, तर पाणी यायला की होणारही नाही. हा आता आज मला जायला लागते मातीवर, त्याच्या म्हटलं आता गडी सांगेल पण त्याच्या मागं नसलं की तो तर मग काही करतच नाही. हा तर तुम्ही बरोबर करून घ्या त्याच्या जोडून.
काय रमेश मातीवर कुठे?
हा केशव आहे ना बाई आपला, त्याचा भाव सासरा वारला व.
आता माय बाई काय ना ते
अटॅक आलता म्हणतात. आता फोन आला तर मग ते चाललं तर मग जाच लागते मातीवर, शेता धर्म आहे. तर मग मी चाललो मातीवर, मग बापूला म्हटलं सांगून द्या, ते तर गळी सांगायला आहेत. तर बाप्पू पाहायचा तेवढा आता. हा येतो मातीचा टाईम आता 12चा टाईम सांगायला नाही ना. आता माती किती वाजता आणि काय होते त्याच्या उपार मी येतो बरोबर, पण तुम्ही त्यातलं करून घ्या. हा बरं बरं जातो ना मग मी. हो
बाबू चहा तर पिये मग, का निघाली घाल माणसं?
नाही निघाले तर अजून चहा नाही पेत मी, तू पाहुणे पे मला म्या चहा घेतला बाई आताच, मी जातो आता. पाहतो ते त्याची गाडी आहे का, गाडी जा लागते कसं काय आहे तर त्याची ते त्याच्या घरची बाया गिया येऊन राहिले. तर मग आता तो भाव जाईल म्हणलं चाल म्हणलं इले म्हटलं, तर मग आता हिचं पाहतो ना तयारी झाली नाही झाली, न्या लागी नाही इली.
असं काय दोघंही चालले काय? बरं बरं हा जा बापा, हो जाच लागते आता.
बाप्पू जा मग तुम्ही. हा हो हो जातो रे मी, हो तू नको टेन्शन घेऊ, करतो मी ते समजा. देव न म्हणजे दे मला दात घासायले.
आ बाई सांग, अहो ते मंजन सरलं ना मग, ते तुमचं लाल मंजन सरलं ना, ते इटोबा म्हणजे आणला राजून, ते देऊ का?
मला लाल मंजनच पाहिजे.
बरं आज घ्या ते इटोबा म्हणजे आणलेला आहे, साजरा आहे ते. मी आता नसतं घासून राहिले त्यात साजरा आहे. मी जाऊन पाहतो ना आता ती त्या केशवच्या बायकोच्या तोंडाला जातो ना. सांग बरं बाई, माणसाच्या जीवाचं काही आहे का? काहीच गॅरंटी राहिली नाही बाई. सांग बरं बाई. माय हो तिचा भाऊ बाई, हो माय तिले दोन भाऊ आहे का तीन आहेत वाटते व. मी येतो, तुम्ही तोंड धुवा, हा मी भात येतो तिच्या जोडून जाऊन. हा मग चहा ठेवतो.